हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. जर तुम्हाला हा video 30 नोव्हेंबरच्या आधी मिळाला असेल तर हा video नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर आपण पाहणार आहोत की येत्या काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये नवीन काय ब्लेसिंग्स येत आहे, तसेच कुठल्या क्षेत्रामध्ये तुमच्या जीवनामध्ये प्रॉस्पेरिटी आणि समृद्धी येत आहे हे आपण चेक करणार आहोत. जर काही लोक घराचं स्वप्न पाहत असतील, न्यू बिझनेस स्टार्ट करण्याचं स्वप्न पाहत असतील किंवा त्यांच्या लव्ह लाईफशी रिलेटेड काही त्यांचे जर मॅनिफेस्टेशन असतील तर त्या संदर्भात नेमकं युनिव्हर्सकडून काय गायडन्स मिळतंय, तुमच्या एंजल गायडरकडून काय गायडन्स मिळते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये चेक करणार आहोत. सो जे कोणी व्हिडिओवरती नवीन असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. So let's continue. Me card shuffle करते, तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ओके, तर 11चं कार्ड आलेलं आहे. सो 1111ची एनर्जी आहे. ज्यांनी ज्यांनी 1111 पोर्टलमध्ये जे काही विशेष मागितल्या होत्या त्या नक्कीच ग्रँड होणार आहेत, कारण की this is a 1111 card and आपल्याला दिसतंय हॅपी हॅपी कपल आहे. सो तुमची जे मॅनिफेस्टेशन आहे, जे काही विशेष आहे तुमच्या घराच्या संदर्भात पाहत आहात तुम्ही किंवा मॅरेजच्या संदर्भात पाहत आहात तर ते फुलफिल होण्याचे खूप काही चान्सेस दिसून येत आहे, because हे कार्ड खूप पॉझिटिव्ह आहे. जे कोणी मागील काही काळामध्ये पैशाच्या रिलेटेड काही गोष्टींशी स्ट्रगल करत होते, कुठेतरी पैशाची तंगी जाणवत होती, कुठेतरी एक लॅकनेस होता आयुष्यामध्ये, तर ते नक्कीच दूर होणार आहे. कारण की ही 1111ची जी तुम्ही तपस्या पूर्ण केली आहे त्याचं नक्कीच तुम्हाला उत्तर मिळालेलं आहे, because हे कार्ड आहे 1111चा and it's a very positive card. Let's check another messages from universe. Okay, so two of कप्सचं card आलेलं आहे. सो जे कोणी आपल्या मॅनिफेस्ट करत आहे, आपलं लव मॅनिफेस्ट करत आहे, कन्फेस केलेलं आहे बट नो रिस्पॉन्स, बट त्यांच्या मनामध्ये सुद्धा तितक्याच म्युच्युअल फिलिंग आहे. खूप छान कार्ड आहे हे. आपण पाहतोय कुंडलिनी जी शक्ती आहे ती हळूहळू जागृत होत आहे. एकमेकांना बोलत नसलात, नो कॉन्टॅक्ट झोनमध्ये असलात तरीसुद्धा कुठेतरी आपल्याला म्युच्युअल फिलिंग दिसून येत आहे. तसेच काहींनी जे आपल्या करिअर रिलेटेड सुद्धा काही गोष्टी मॅनिफेस्ट केल्या होत्या, काहींनी कुठेतरी इंटरव्ह्यू दिला होता, तर त्या संदर्भातलं सुद्धा उत्तर तुमच्यासाठी यस येत आहे. तर लवशी रिलेटेड ज्यांचे ज्यांचे प्रश्न आहेत तर नक्कीच त्यांच्यासाठी हे कार्ड खूप पॉझिटिव्ह आहे. आणि आपण पाहतोय की एकमेकांविषयी खूप सारं भावनिक जुडाव येथे दिसून येत आहे. एकमेकांप्रती खूप जास्त प्रेम येथे दिसून येत आहे. So it's a very good sign. Okay, तर आपण पाहिलं किंग ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे. तर ज्यांचे ज्यांचे मनीशी रिलेटेड प्रॉब्लेम होते, फायनान्सशी रिलेटेड प्रॉब्लेम होते, काही बिझनेसमध्ये कुठेतरी गुंतवणूक करण्याचा विचार होता किंवा काहीतरी खूप जास्त त्यांनी पैसा गुंतवलाही असेल बट तेवढा आउटकम येत नव्हता, तर येत्या काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये नक्की धनवर्षा होणार आहे. कुठून तरी पैशाचा सोर्स तुमच्या जीवनामध्ये येणार आहे. कुणी लॉटरी काढली असेल, तिकीट काढलं असेल किंवा कुणी काहीतरी गुंतवणूक केली असेल तर त्याचा नक्की परतावा येथे दिसून येत आहे. हा मॅन, हा जो पर्सन आहे तर तो खूप जास्त हॅपी आपल्याला दिसून येत आहे. त्याच्याकडे सगळ्या प्रकारची सुख येणार आहेत असंच आपल्याला दिसून येत आहे. बट हा इन्वर्ट झालेला आहे, काहीतरी आंतरिक ज्या गोष्टी आहेत त्या बाबतीत विचार करत आहे. मनातल्या मनात काही कल्पना करून ठेवल्या होत्या पैशाच्या रिलेटेड किंवा काही गुंतवणुकीच्या रिलेटेड काही कल्पना करून ठेवल्या होत्या, तर त्या नक्कीच आता प्रत्यक्षात उतरण्याचे चान्सेस येथे दिसून येत आहे. Because universe sign आहे, सो नक्कीच अबंडन्स येत आहे. काही जर तुमच्या जीवनामध्ये अडचणी असतील पैशाच्या संदर्भात तर त्या आता येत्या काही काळामध्ये नक्कीच संपणार आहेत आणि फुलफिल तुम्ही होणार आहात. ओके, तर <clears throat> फाईव्ह ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे, अगेन फाईव्ह ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे. सो मनीशी रिलेटेड जे काही तुमचं दारिद्र्य होतं आपल्याला दिसून येते की ते खूप जास्त वाईट अवस्था झालेली होती. खूप बिकट अवस्थेमध्ये हे दोघं जण दिसत आहेत, कपल आहे ते. आणि हा व्यक्ती जो आहे खूप जास्त लाचार झालेला दिसून येत होता. कुणीतरी जे त्यांच्या आजूबाजूला आहे तर ते लोक जे आहेत ते त्यांच्याविषयी चांगला विचार करत नव्हते. त्या लोकांना सतत असं वाटत होतं की तुम्ही पैशासाठी त्यांच्यापुढे हात जोडावेत, तुम्ही त्यांच्यापुढे लाचार व्हावं, बट परमेश्वराला ते मान्य नाहीये. तर तुम्ही जे काही एफर्ट्स घेतलेले आहेत त्या संदर्भात परमेश्वराने नक्कीच तुमची दखल घेतलेली आहे आणि तुमची जी हलाखीची परिस्थिती होती किंवा काहींच्या जीवनामध्ये पैसा असून सुद्धा कुठेतरी एक प्रकारचं सुख नव्हतं, तर ते सुद्धा परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये टाकणार आहे, तुमच्या पदरामध्ये टाकणार आहे. तुमच्या जे आजूबाजूचे निगेटिव्ह लोक होते त्यांना तुमची प्रगती देखवत नव्हती, बघवत नव्हती. त्यांना नक्की असं वाटत होतं की यांनी आमच्या समोर येऊन हातपाय जोडावेत पैशासाठी, अशा प्रकारची खूप जास्त एक खालच्या पातळीची त्यांची भूमिका होती तुमच्या संदर्भात. बट परमेश्वर प्रत्येक गोष्टीचा न्याय करतो. आपले जे डिव्हाइन गाईड्स आहेत ते आपल्या नक्की सोबत असतात, एंजल्स आहेत ते नक्की आपल्या सोबत असतात. सो जे कोणी अशा प्रकारची तुमच्याविषयी विचारधारणा ठेवत होतं तर त्यांना नक्कीच परमेश्वराचा दंड मिळणार आहे. सो जी काही दारिद्र्याची अवस्था होती, लाचारी होती एक प्रकारची, ती एका समृद्धीमध्ये आणि सुखामध्ये परिवर्तित होणार आहे. सो लवकर क्लेम करा, लाईक करा, कमेंट करा. ओके, सो आजचं कार्डमध्ये लवर्सचं कार्ड आलेलं आहे. सो तुमच्या जीवनामध्ये जे काही लव्ह रिलेटेड प्रॉब्लेम होते ते नक्की दूर होणार आहेत. याबाबत तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे. ज्यांनी आपल्या लव्हच्या संदर्भात काही विचार ठेवले होते मनामध्ये ते पूर्ण होणार आहेत. एक पॉझिटिव्ह साईन आहे. ही काय जी काही एनर्जी येत आहे ती नक्कीच तुमच्या प्रियजनाकडून येत आहे. तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करताय, जे तुमच्या मनात आहेत. तर दोन दोन कार्ड आलेले आहेत, तर तीन कार्ड आलेले आहेत ॲक्च्युली. एक लवर्सचं कार्ड आले, त्यानंतर म्युच्युअल फिलिंगचं कार्ड आलेलं आहे, त्यानंतर 1111चं कार्ड आलेलं आहे. सो ह्यावरून असं दिसून येते की लोक काही म्हणत असो त्यांना त्यांची आता फिकर राहिलेली नाहीये, तर ते नक्कीच येऊन तुमच्या समोर जे काही तुमचं त्यांनी जे कन्फेस केलेलं नाहीये आतापर्यंत, जे प्रेम आहे ते कन्फेस केलेलं नाहीये, ते आता तुमच्या समोर ते कन्फेस करणार आहेत. जे काही त्यांना बोलायचं आहे, जे इतक्या दिवसापासून ते बोललेले नाहीयेत. सो ही लवर्सची एनर्जी आहे, तुम्हाला डिव्हाइन गाईड करत आहे. एक डिव्हाइनली गायडेड ही जर्नी आहे. सो डिव्हाइन गाईड करत आहे, परमेश्वर सगळं पाहत आहे. जे काही तुमच्या मनात आहे, जे काही तुम्ही रडत आहात त्यांच्यासाठी खूप काही भावना आहेत. एक एनर्जेटिकली तुम्ही त्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवता, त्यांच्याही भावना तुमच्यापर्यंत येतात. तर इथं कुठंतरी आता ते विचार करणार नाही आहेत, कुणाचाही ते विचार करणार नाही आहेत. सो लवकरच ते कन्फेस करतील, तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हालाही त्या गोष्टी कळतील. कारण की आता खूप स्ट्रगल झालेला आहे यामध्ये. सो म्युच्युअल फिलिंग आहे, तर त्याबाबत तुम्हाला क्लेम करायचं आहे रिडिंगला. तर नक्कीच 1111 मध्ये जे काही तुम्ही मॅनिफेस्टेशन केलेलं आहे ते कंप्लीट झालेलं आहे.
ओके, तर मागील काही काळामध्ये जो संघर्ष तुम्ही पाहिला करिअरच्या रिलेटेड, जर तुमचं ऑफिसमध्ये झाला, तुमचे जे ऑफिसमध्ये काही झाले असतील बॉसच्या संदर्भात किंवा इतर जे तुमचे कलिग्स आहेत, तुमचे सहकारी आहेत, त्यांच्या बाबतीत काही गोष्टी घडल्या असतील तर त्यामध्ये तुमचा विजय झालेला आहे. एक पॉझिटिव्ह आउटकम दिसून येत आहे. लढाई तुम्ही जिंकलेले आहात, लढाई जिंकलेले आहात, बट अजूनही हरलेले नाही आहात तुम्ही. पुढील काही लढाया ज्या येतील तुमच्या जीवनामध्ये त्यासाठी तुम्ही तयार आहात. ओके, तर त्यासाठी तुम्हाला परमेश्वर एक तुम्हाला लढण्यासाठी बळ देत आहे, तुमच्या हातामध्ये सॉर्ड देत आहे. सो हे जे सॉर्ड आहे ती परमेश्वराकडून मिळालेली आहे. वाईट ज्या चालीरीती आहेत त्यांच्यापासून तुम्ही आता मदर अर्थला सर्व करणार आहात, because तुमची जी व्हायब्रेशन्स आहे, लवची व्हायब्रेशन ती वाढलेली आहे. सो मदर अर्थला त्याची गरज आहे तुमच्या व्हायब्रेशन्सची. आतापर्यंत जे काही निगेटिव्ह पॉझिटिव्ह झालं तुमच्या जीवनामध्ये, त्यानंतर जे काही तुम्ही मात केलीत, एक प्रकारचं तुमचं जे ट्रू लव आहे ते जिंकलेलं आहे. सो तुम्हाला आता मदर अर्थसाठी कार्य करण्यासाठी परमेश्वर सॉर्ड देत आहे. सो हे जो विजयाचा मुकुट आहे तो लवकरच तुमच्या डोक्यावरती असणार आहे. सो ग्रेटफुल राहा, थँकफुल राहा, डिवाइनला सरेंडर करा. तसेच thank you universe, thank you God किंवा जे काही तुमचे इष्टदेव आहे त्यांच्या नावाने तुम्हाला कमेंट करायचे आहे, ग्रॅटिट्यूड पे करायचं आहे. एस ऑफ पेंटिकल, तर येत्या काळामध्ये भरपूर तुमच्या जीवनामध्ये पैसा येणार आहे, खूप जास्त धनवर्षा होणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला नक्की क्लेम करायचं आहे. सो बॉटम ऑफ the डेकची एनर्जी आपण पाहूया. डेव्हिलची आहे, कुणी काही व्यसनामध्ये किंवा वाईट मोहामध्ये अडकलेले असाल तर त्यातून सुद्धा परमेश्वर तुमच्या पर्सनला बाहेर काढणार आहे. किंवा तुमचे पर्सन अडकलेले असतील तर त्यांना लवकरात लवकर बाहेर काढलं जाईल. जे काही टॉक्सिक रिलेशनशिप होते, कार्मिक रिलेशनशिप होते, त्यातून नक्कीच आता तुमच्या पर्सनला बाहेर काढण्यात येणार आहे आणि त्यांचं जे ट्रू लव आहे म्हणजे जे तुम्ही आहात ते त्यांना मिळणार आहात. सो तर कार्मिक रिलेशनशिपमध्ये जे तुमचे पर्सन अडकलेले होते ते नक्कीच बाहेर येणार आहेत. कुठल्या व्यसनामध्ये अडकले होते तर त्यातूनही बाहेर येणार आहेत आणि तुमच्यापर्यंत त्यांना पोहोचवण्यात येणार आहे. Because 1111ची एनर्जी आहे, म्युच्युअल फिलिंग आहेत अँड आपल्याला माहिती आहे लवर्सचं कार्ड आलेले आहे. सो नक्कीच ही जी काही तुमची मॅनिफेस्टेशन होती ती कंप्लीट झाली आहे. भरभरून पैसा तुमच्या जीवनामध्ये येणार आहे, एक प्रकारची धनवर्षा होणार आहे. ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी लवकर क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा आणि तसेच माझे व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. सो पॉझिटिव्हिटी स्प्रेड होईल. So thank you so much and keep watching my video. Thank you, good night.